मित्रांनो, सगळ्यांना गुड इव्हनिंग. तर आत्ता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तर मी पण नाईट ड्युटी करून आलो म्हणून झोपलेलो. आत्ता उठलोय, मध्ये उठलोच नाही. तर नाईट ड्युटी करून आल्यावर झोप इतकी लागते, सांगायचं नाही, उठायला होत नाही. आणि दुपारचं जेवण पण केलं नाही. मला वाटलं उठून करायचं, पण केलोच नाही. तर आता थोडं बाहेर जाऊया आणि वडापाव घेऊन येऊया. मित्रांनो, आता आलोय मी बाहेर. थोडं पाहू शकता तुम्ही बॅक साईडला. हवे लाईनला आहे, जवळपास इथंच आहे आमची कंपनी. तर तुम्ही पाहू शकता.
ஆ சொல்லுண்ணே. ஆ ஆமாண்ணே.
घरी आलेलो आहे मित्रांनो जाऊन. तरी आता सव्वा सहा वाजलेत. आता थोडा दिवा लावून घेऊया. झाडू तर मारून घेतलेले आहे. रोज रोज झाडू झाडू म्हणणार असाल तुम्ही, रोज रोज ब्लॉकमध्ये याच्या झाडूच मारायचं दिसणार. तर रोज झाडू मारायचं दाखवलं तर तुम्ही पण बघायला बोरिंग व्हाल. थोडा दिवा लावून घेऊया. चला तर मित्रांनो, बघूया आता कॉफी तरी ट्राय मारूया. मी तरी कधी केलो नाही. आता थोडं बायकोने शिकवलेलं बघू, थोडं येते का मला तरी थोडं तरी. चला बघूया आता काय काय आहे फ्रीजमध्ये. दूध ठेवलेलं होतं. फायनली दूध. चला तर ट्राय मारूया आता. दूध घेतलेलं आहे, गॅस तर चालू केलेला आहे. बघूया आता कसं कसं होते. थोडी साखर घातलेली आहे, बघूया काय काय होते आता.
चला फायनली कॉफी थोडी चालू केलेली आहे. वडा पाव मला फार आवडतोय. कॉफी बरोबर कॉफी तर बघूया आता कशी झाली. आणलेला आहे कॉफी पण. मित्रांनो बघूया आता कशी झाली कॉफी. मी कधी केलो नाही कॉफी अजूनपर्यंत, तर शिकायला पडणार सगळं थोडं थोडं थोडं. कॉफी केलो नाही, जेवण कधी रांधलो नव्हतो, ते पण सगळं छान लागाले, छान झाले, अक्षरशः मस्त वाटायला कॉफी, छान लागाले. मी केलेली पिलेलो बरं, मी कधी केलोच नाही अजूनपर्यंत कॉफी घरी. आता फर्स्ट टाइम मी बनवलो कॉफी आज. आणि वडापावाबरोबर म्हणजे एकदम बरंच मस्त लागायला, मस्त. बघूया आता वडापाव तरी खाऊन थोडा. मित्रांनो डेलीचं रुटीन हेच माझं, नाईट असले तर ड्युटी. उठायचं म्हणजे मध्ये उठायला होत नाही, फुल नाईटभर जागे राहायला लागतं ड्युटीवरती. मग ते फुल नाईट जागे राहिल्यावर रातभर पण जागे असल्यावर मग झोप मग झोप आवरत नाही. दुपारी उठून स्वयंपाक करायचं म्हणजे स्वयंपाक करायला होत नाही, खूप जाम होते, खूप त्रास होतो नाईट ड्युटीला. तर चला तर भेटूया, बघूया आता स्वयंपाक थोडं बघूया. कुकरमध्ये पाणी किती घालायचं मला ते पण शिकवलेली बायको आत्ताच जायच्या आधी आधी मला शिकवलेली ती, कुकरमध्ये केवढं पाणी घालायचं, किती तांदळामध्ये किती घालायचं. मित्रांनो तांदूळ धुवालोय, तर तुम्ही पाहू शकता. मला काय तेवढं जमत नाही अजून.
चला तर कुकर लॉक करूया. मला कधी कुकर येत नव्हतं मित्रांनो, मी भीत होतो लावायला कुकर म्हणजे, तर उडेल पिडेल म्हणून फट करून. तर थोडं थोडं शिकून घेतलेलं आहे मिसेसकडून आमच्या. तर सगळं शिकून घ्यायला पडते थोडं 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 थोडं. तर आता आमच्या घरी गुरुवार म्हणजे आम्ही श्रावण आहे म्हणजे काय हाणत नाही आता सध्या. आणि मेन म्हणजे मला भाजी एक पण करायला येत नाही अजूनपर्यंत, मी भाजी कधी केलोच नाही अजूनपर्यंत. तर आता काय म्हणजे डाळच करायला पडते घरी, डाळ हेच मूग असंच आहे. पण मला भाजी कधी करायला येत नाही आहे, फक्त डाळ आणि भा आमटी तेवढंच भात खायचं, काय आणि एक लोणचं, साधं रुटीन असंच असतंय आता सध्या तरी. मला काय जमत नाही म्हणजे मिसेस आहे तोपर्यंत तरी काय होत नाही. आणि श्रावण असल्या मिसेस असती तर भाजी तर करून घालते ती वेगवेगळे वेगवेगळ्या सगळ्या प्रकारच्या. तर आता मी एक टाईम म्हणजे मला तर काय येत नाही भाजी, मी कधी आयुष्यातच केलो नाही अजूनपर्यंत, भाजीला हातात लावलो नाही करायला. तर नॉनव्हेज करत होतो, नॉनव्हेज येतं मला, चिकन बिकन, मग चिकन मटन हे सगळं येतं, फिश बी करायला सगळं येतं, पण फिश जरा धुवायला येत नाहीत एवढंच, पण करायला सगळं येतं. पण हे मी भाजीला कधी अजूनपर्यंत हात लावलोच नाही अजूनपर्यंत. तर बघूया एक दिवस ट्राय मारूया भाजी पण. आता रोज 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 भात आणि आमटी, भात आणि आमटी, बघू आता कसं कसं होतं एक दिवस. तर आता ब्लॉग हा इथंच संपूया. तर ह्या पेजला नवीन आहे तर सबस्क्रायबर करा आणि सपोर्ट करा. तुमच्यापर्यंत चांग चांगल्या गोष्टी घेऊन येण्याचा मी प्रयत्न करतो. आणि जास्तीत जास्त माझे ब्लॉग श्री स्वामी समर्थांच्याबद्दल येतील, त्यांच्याबद्दल सांगेन. माझ्याकडं आता एवढेच सबस्क्रायबर कमी आहेत, त्याच्यामुळे मी सांगत नाही झालो आहे, कारण मला पुढे पुढे सगळ्यांना समजायला पाहिजेत.
कोण काय आहे, कोण कसं करतं आहे, श्री स्वामी समर्थ काय करतात, कसे करत होते, कुठं राहिले होते, कुठून स्टार्ट झाले होते, कुठून हे झालं त्यांचा, त्याच्यावर आम्ही सगळ्या बाबतीत बोलूया. पारायणमध्ये काय होतं, किती अध्याय वाचायचं, कुठून कुठूनपर्यंत वाचायचं, हे सगळं बोलूया मित्रांनो. फक्त थोडे दिवस द्या मला, तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुमचा सपोर्ट झाला की मी सगळं करेन. कोण काय करतं सगळं करेन, सगळं बोलेन, सगळं काय करायचं कसं करायचं सगळं बोलेन. फक्त मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, स्वामी भक्तांची. एक स्वामी सेवक म्हणून माझ्याकडे एक हात मदतीचा करा. तुमची मदतच मला सगळ्यात मोठं हे शस्त्र हे बनल शस्त्र. तर चला तर भेटूया, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.